नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या the civilian या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, N T P C म्हणजेच नॅशनल थर्मल पॉवर प्लांटमध्ये ही भरती निघालेली आहे. एकूण ऐंशी पदे इथे भरून घेतली जात आहे. तीन प्रकारचे वेगवेगळे पदभरती करण्यात येत आहेत. तर ही कोणती पदे आहेत, त्याच्यासाठी पेमेंट किती आहे, एज्युकेशन काय लागणार आहे, सिलेक्शन कसं होणार आहे, सर्व माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला संपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला, व्हिडिओला सुरू करू. तर त्याच्यामधील पहिलं पोस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, name of post Executive Finance C A M C A Inter. पन्नास पोस्ट या जागेसाठी रिक्त ठेवण्यात आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे graduate from recognized university institution आणि C A C M A intermediate अशा प्रकारचं तुम्हाला एज्युकेशन लागणार आहे. एक्सपिरियन्समध्ये तुम्हाला मिनिमम दोन वर्षाचं पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. ते पण कोणतं एरिया ऑफ फायनान्स किंवा अकाउंट्समध्ये तुम्हाला इथे एक्सपिरियन्स लागणार आहे. अप्पर एज लिमिट किती असणार आहे? तीस वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. एज रिलॅक्सेशन काय आहे ते आपण नंतर पुढे पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हाला पेमेंट किती भेटणार आहे? तर विद्यार्थी, तुम्हाला मंथली पेमेंट इथे एकाहत्तर हजार रुपये एवढं मंथली पेमेंट भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला additional H R A, retention benefit, medical facility, self, spouse, two children and dependent parents अशा प्रकारचे सर्व भत्ते तुम्हाला इथे भेटणार आहेत किंवा अलाउन्सेस तुम्हाला इथे भेटणार आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, एक्झिक्युटिव्हची दुसरी पोस्ट असणार आहे. त्याच्यामध्ये फायनान्स सी ए किंवा सी एम ए, त्याच्यामध्ये एकूण वीस पदे भरून घेतली जात आहे. तर तुम्हाला क्वालिफिकेशन काय लागणार आहे? Graduate from recognized university institution and fully qualified C A किंवा सी एम ए अशा प्रकारचं तुम्हाला इथे एज्युकेशन लागणार आहे. एक्सपिरियन्समध्ये तुम्हाला मिनिमम दोन वर्षाचं पोस्ट क्वालिफिकेशनवर एक एक्सपिरियन्स लागणार आहे. एरिया फायनान्स किंवा अकाउंट्समध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे. अप्पर एज लिमिट तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत इथे फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला मंथली पेमेंट काय भेटणार आहे? नव्वद हजार रुपये तुम्हाला मंथली पेमेंट भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल तुम्हाला H R A, retention benefit आणि medical facility, self, spouse, children, dependent parent अशा प्रकारचे सर्व अलाउन्सेस किंवा भत्ते तुम्हाला इथे भेटणार आहेत. त्यानंतर तिसरं पोस्ट विद्यार्थी मित्रांनो, Executive Finance C A M C A याचं हे पोस्ट असणार आहे. एकूण दहा पदे इथे भरून घेतल्या जात आहेत. क्वालिफिकेशन लागणार आहे तुम्हाला graduate from recognized university, fully qualified C A किंवा सी एम ए अशा प्रकारचं तुम्हाला इथे एज्युकेशन लागणार आहे. एक्सपिरियन्स तुम्हाला मिनिमम पाच वर्षाचे इथे पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स लागणार आहे आणि त्याच्यामध्ये एरिया ऑफ फायनान्स किंवा अकाउंट्सचं तुम्हाला एक्सपिरियन्स चालून जाईल. अप्पर एज लिमिट असणार विद्यार्थी मित्रांनो, चाळीस वर्षापर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला मंथली पेमेंट भेटणार आहे एक लाख पंचवीस हजार तुम्हाला मंथली पेमेंट भेटणार आहे. ॲडिशनल त्याच्यामध्ये H R A, retention benefit, medical facility, स्पाऊससाठी म्हणजे सर्व प्रकारचे तुम्हाला ते अलाउन्सेस किंवा भत्ते भेटणार आहेत. त्याच्यानंतर एकूण ऐंशी पोस्ट विद्यार्थी मित्रांनो इथे भरून घेतल्या जाते. या ऐंशी पोस्टमध्ये कोणत्या कॅटेगरीसाठी किती ते आपण सर्व पाहून घेऊ. त्याच्यामध्ये पहिले एक्झिक्युटिव्ह फायनान्स सी ए किंवा एम सी ए इंटरसाठी अनरिझर्व कॅटेगरीसाठी बावीस आहेत, ई डब्ल्यू साठी पाच, ओबीसी साठी तेरा, एस सी साठी सात आणि एस टी साठी तीन अशा प्रकारचे एकूण पन्नास पदे इथे भरून घेतली जात आहे. त्याच्यानंतर दुसरं पोस्ट आहे executive finance, C A, M C A बीचं हे पोस्ट असणार आहे. त्याच्यामध्ये एकूण वीस पदे भरून घेतले जाते. अनरिझर्वसाठी दहा आहेत, ई डब्ल्यू एससाठी एक, ओबीसी साठी पाच, एस सी साठी तीन आणि एस टी साठी एक, अशा प्रकारे एकूण वीस पदे भरून घेतली जात आहेत. तिसरं पद आहे एक्झिक्युटिव्ह फायनान्स. त्याच्यामध्ये सी ए, एम सी ए याचं हे पोस्ट असणार आहे. एकूण दहा पोस्ट इथे भरून घेतल्या जात आहेत. अनरिझर्वसाठी सहा पोस्ट, ई डब्ल्यू एससाठी एक, ओबीसी साठी दोन आणि एस सी साठी एक, एस टी साठी एकही पद नाही. अशा प्रकारे एकूण इथे ऐंशी पोस्ट विद्यार्थी मित्रांनो भरून घेतल्या जात आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत तुम्हाला इथे? दहावीचं पासिंग सर्टिफिकेट लागणार आहे, मार्कशीट लागणार आहे, डेट ऑफ बर्थ त्याच्यावरची तुमची ती घेतली जाणार आहे. आधार कार्ड किंवा पॅन कार्ड इथे दोन्ही लागणार आहे. Graduation, provisional, final degree as per along with all marksheet. तुम्हाला डिग्री लागणार आहे त्याच्या सर्व मार्कशीट सोबत. त्यानंतर आहे final intermediate certificate, C A किंवा एम सी तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे आणि त्याच्या पण सर्व मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर आहे caste validity certificate, S C, S T, O B C, N C L, P W B D, E W S कॅन्डिडेटसाठी लागणार आहे. ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांसाठी चालू वर्षात त्यांना उत्पन्न इथे सबमिट करायचं आहे. अशा प्रकारचे सर्व डॉक्युमेंट इथे त्यांना सबमिट करायचे. पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून सर्व डॉक्युमेंट काय काय लागणार ते पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आहे एज रिलॅक्सेशन तुम्हाला काय लागणार आहे, तर ते पण आपण ते पाहून घेऊ. पाच वर्षासाठी एस सी, एस टी विद्यार्थ्यांसाठी एज रिलॅक्सेशन असणार आहे. तीन वर्षाचे एज रिलॅक्सेशन ओबीसी कॅटेगरी विद्यार्थ्यांसाठी असणार आहे आणि दहा वर्षाचं age relaxation P W B D विद्यार्थ्यांसाठी इथे लागू असणार आहे. त्यानंतर आहे how to apply and application fees काय असणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. या वेबसाईटवरती भरायचा. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, तिथून तुम्ही डायरेक्टली फॉर्म भरू शकता. ई डब्ल्यू एस किंवा ओबीसी विद्यार्थ्यांसाठी तीनशे रुपये इथे ऍप्लिकेशन फीस लागणार आहे आणि बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी इथे कुठल्याही प्रकारची फीस लागणार नाही. आणि पेमेंट तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने बँकेत जाऊन पण करू शकता. बँकेचा नंबर, अकाउंट नंबर वगैरे इथे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तर या नंबरवर तुम्ही ऑफलाईन पेमेंट बँकेमध्ये जाऊन करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पण इथे पेमेंट करू शकता. फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती पाच मार्च दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहे आणि एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही इथे हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारची विद्यार्थी मित्रांनो ही जाहिरात होती. आपण सर्व इम्पॉर्टंट गोष्टी या जाहिरातीमध्ये कव्हर केलेल्या आहेत. जर तुम्हाला काही गोष्टी समजल्या नसतील तर पीडीएफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पीडीएफ डाउनलोड करून सर्व गोष्टी व्यवस्थितपणे पाहून घ्यायच्या. आणखी जर तुम्हाला काही क्वेश्चन असला तर तुम्ही कमेंट करू शकता. शेवटी व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर रेग्युलर जॉब अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.